कशाप्रकारे मीटिंग शेड्यूल करायची त्याविषयी. तुमच्याकडे गुगल मीटचं ॲप असेल तर ॲपवरील ॲपवर गुगल मीट मीट असेल तर मीटवर क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी स्क्रीन दिसते, या स्क्रीनवर खाली न्यू दिसते तर न्यूवर क्लिक करायचं. त्यानंतर जर तुम्हाला लगेच मीटिंग आत्ताच्या आत्ता करायची असेल तर क्रिएट न्यू मीटिंगमध्ये जायचं. परंतु तुम्हाला शेड्यूल करायची आहे मीटिंग तर शेड्यूल इन गुगल कॅलेंडरवर क्लिक करायचं. त्यानंतर टायटल द्यायचं इथे तुम्हाला विषय काय आहे तुमचा तो. आता आपला इथे विषय मुख्य आपला इथे विषय असा असल्याने मी तो देते. त्यानंतर इथे कधी मीटिंग घ्यायची आहे ती ता कॅन्सल कधी मीटिंग घ्यायची आहे त्या ठिकाणी तारखेवर क्लिक करायचं. आता मला नऊ तारीखला मीटिंग घ्यायची असते, नऊ तारीखला ओके. किती वाजता मीटिंग घ्यायची आहे? साडे अकरा वाजता मला मीटिंग घ्यायची आहे ए एमला. मी साडे अकरा साधारण इथे एक तासाचा वेळ दाखवत आहेत, परंतु मला थोड्या जास्त वेळ मीटिंग घ्यावी लागेल कारण शंका वगैरे असतात, मध्येच मीटिंग बंद होऊ नये यासाठी वेळ इथे मी साडेबाराच्या ऐवजी दोन वगैरे ठेवते, दोन पी एम वगैरे ओके. नंतर खाली जे ॲड डिस्क्रिप्शन आहे त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन जे आपलं असेल टाईप करू शकता. इथे जर बीटचं नाव घालायचं असेल तर बीटचं नावसुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर इथे एवढे झाल्यानंतर सेव्ह करायचं. सेव्ह केल्यावर सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुझ्या कॅलेंडरवर ती दिसणार आहे मीटिंग. या ठिकाणी दिसते मीटिंग बघा नऊ तारखेला कॅलेंडरवर दिसल्यानंतर इथे क्लिक करून ते माझं स्पेलिंग मिस्टेक झाले ते स्पे शब्द बदलते. ती जर का तुला बदल करायचा असेल अजून तर तू बदल करू शकतेस, बदल करू शकते इथे, अन्यथा सेव्ह करायचं आहे. त्यानंतर पाठवायचं, शेअर करायचं आहे तर हे शेअर करायचं आहे लोकेशन या ठिकाणी क्लिक करायचं आणि मग ज्यांना पाठवायचं असेल किंवा ज्या ग्रुपवर पाठवायचं असेल त्या ग्रुपवर तुम्ही इथे पाठवायू शकता आणि ओके करू शकता. ते पाठवल्यानंतर तुम्हाला दिसेल.